बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. जर तुम्ही टिकटॉकवर व्हिडिओ इंदुरीकर महाराजांची बनवत असाल, जर तुम्ही युट्यूबवर महाराजांची कीर्तन अपलोड करत असाल, जर सोशल मीडियावरती तुम्ही महाराजांचे कीर्तन पसरवत असाल, जर मनोरंजन म्हणून महाराजांचे छोटे छोटे चुटकुले तुम्ही वापरत असाल तर तुमच्यासाठी आता धोक्याची सूचना लागलेली आहे. होय, इंदुरीकर महाराज यांनी युट्यूबवर कीर्तन अपलोड करणाऱ्या काही लोकांना बोलावून घेतलं आहे आणि माझं कीर्तन विचारल्याशिवाय अपलोड करू नका असं सांगण्यात आलं आहे. त्याबरोबरच टिकटॉक वाल्यांसाठीही धोक्याची घंटा आता कळ धरून आहे. तसेच यापुढे कीर्तन कोणालाही मोबाईलवर रेकॉर्ड करता येणार नाही असंही खडसावून सांगितलं आहे. यामुळे युट्यूबवरती युट्यूब चॅनलने महाराजांचे अर्धवट कीर्तन अपलोड केल्याने अनेकदा जन जनसंपर्कामध्ये वेगवेगळे मेसेज जातात. तसंच काही जण कीर्तन अर्धवट अपलोड करतात, त्यामुळं माझं पूर्ण म्हणणं या कीर्तनात नसतं, त्यामुळे हे व्हिडिओ पाहणाऱ्यांचा गैरसमज होऊ शकतो असंही महाराजांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे अर्धवट कीर्तन तसेच महाराजांची कीर्तन तसेच टिकटॉक वरती व्हिडिओ बनवणं आता धोकादायी ठरू शकतं. महाराज त्यांचं नाव कॉपीराईट करणार असल्याचंही समजतं आहे. आणि यावरून आता नवीन युवा पिढीला नवीन शीख घेण्याची गरज आहे. तुमच्यावरती ही ऍक्शन होऊ नये म्हणून वेळेत खबरदारी घ्या आणि अपप्रचार तसेच छोटे छोटे चुटकुले इंदुरीकर महाराजांचे घेताना नक्कीच काळजी घ्या.